विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर दोन्ही शिवसेनेतून नवीन नवीन गौप्यस्फोट बाहेर येताना दिसतात. लोकसभा निवडणुकीत chandrakant khaire यांचा पराभव झाला होता. त्यानंतर पक्ष कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांना सोडून जाऊ नका म्हणून त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना साष्टांग दंडवत घातला होता. तर आता त्यांनी अजून एक गौप्यस्फोट करत मोठी खळबळ उडवून दिली. 28 जानेवारीला ठाकरे गटाचे नेते chandrakant khaire यांनी एक विधान केलं आणि त्यांच्या या विधानाने चर्चांना अधिक उधाण आले. शिंदेंच्या सेनेकडून खासदारकीची ऑफर आली होती, तसंच भारतीय जनता पार्टीकडून राज्यपाल पदाची देखील ऑफर आली होती असं म्हणत त्यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यांच्या या विधानानंतर आता शिवसेनेचे नेते आणि मंत्री sanjay shirsat यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले आणि माझं ऐकलं नाही म्हणून त्यांना पराभव स्वीकारावा लागला असं ते म्हणाले.
अहो, chandrakant खैरेंना मीच ऑफर दिली होती, परंतु माझं न ऐकल्यामुळे त्यांचा जो काही पराभव झालाय त्याला ते स्वतः कारणीभूत आहे. आता कुठं, आता 5 वर्षांतर निवडणूक आहेत, आता ऑफर देऊन करायचं काय?
या दोन्ही नेत्यांच्या वक्तव्याने या दोन्ही शिवसेनेतील अंतर्गत गौप्यस्फोट आता बाहेर येताना दिसतात. विधानसभेच्या निवडणुकीनंतर ठाकरेंच्या सेनेने शिंदेंच्या सेनेविरोधात आक्रमकपणा दाखवली. निवडणुकीनंतर ठाकरेंच्या सेनेला वारंवार गळती लागल्याचं चित्र दिसून आलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेंची सेना असं शीतयुद्ध होताना दिसतंय. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त मंत्री sanjay shirsat आणि chandrakant khaire यांची भेट झाली होती. यावेळी या दोघांमध्ये चांगलीच चर्चा झाल्याचं दिसून आलं. मात्र आता ठाकरेंच्या सेनेचे माजी खासदार chandrakant khaire आणि शिंदेंच्या सेनेचे मंत्री sanjay shirsat यांच्या या विधानाने आणखीन कोणती गौप्यस्फोट होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.